मी विरोधकांच्या बद्दल बोलणार नाही, कारण का दहा वर्षामध्ये पहिल्या <clears throat> पाच वर्षामध्ये साडेचार हजार कोटीचे कामं, दुसऱ्या याच्यामध्ये अडीच हजार कोटीचे कामं, असे सात हजार कोटीचे कामं आपण आपल्या मतदारसंघामध्ये केली आणि लोकांच्या समोर आहे. लोकांनी माझं काम बघितलं म्हणूनच सर्वेमध्ये आम्हाला लोकांनी आवडते दिलं, म्हणूनच पक्षाने आम्हाला तिकीट दिली. आणि आज जनतेला विकास कामं डोळ्यांनी दिसत आहे, असं नाही की फक्त कागदावर आहे. आता वाडीसारखा पूल हा केवळ चो छत्तीस महिन्यामध्ये एवढा मोठा अडीच किलोमीटरचा पूल, म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही भूमिपूजन केलं त्याच आदरणीय गडकरी साहेबांच्या हाताने भूमिपूजन केलं आणि त्याच गडकरी साहेबांच्या हाताने त्याचं उद्घाटन झालं. हे पहि हा विक्रम असं कधीच नव्हतं होत. बुटीबोरीचा फ्लायओव्हर असे अनेकशे प्रोजेक्ट्स आहेत जे मागील चाळीस चाळीस वर्ष जुने प्रोजेक्ट थांबले होते. पिंपळदरा, लखमापूरसारखा प्रोजेक्ट आम्ही पूर्ण करून आलो. लखमापूर तो पूर्ण झाला. लखमापूर आता सुरुवात झाली आहे, मोठ्या प्रमाणात तुझा पैसे निधी उपलब्ध आहे. असे भरपूर कामं जे आयुष्यात आपण हिंगणा मतदारसंघातल्या लोकांनी विचार नाही केला, ते आदरणीय गडकरी साहेब, देवेंद्रजी बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून मी ते काम पूर्ण करू शकलो, याचा मला आनंद आहे.